तर आपली अळूवडी बघा किती कुरकुरीत झालेली आहे आणि खाऊनही दाखवते तुम्हाला. एकदम मस्तपैकी छान कुरकुरीत अळूवडी तयार झालेली आहे आपली. हे बघा, एकदम कुरकुरीत आहे. तर आज आपण बनवतोय मस्तपैकी अळूवडी. तर सध्या चालू आहे पितृपक्ष, तर त्याच्यात आपण हे थाळीमध्ये बनवतोच अळूवडी आणि मसाल्याचा रस्सा. ही डिश मी आता तुमच्यासमोर दाखवणार आहे. तर हे देठ आपल्याला आधी कापून घ्यायचे आहे आणि पानं हे आपण स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि याला लाटून घ्यायचं. लाटण्याने ना लाटून घ्यायचं, म्हणजे पीठ भरतो ना आपण त्यावेळेस व्यवस्थित लागतं त्याला. आता हे सगळ्या पानांची मी देठ काढून घेते. तर आपण हरभरा डाळीचं पीठ भिजवणार आहोत. त्याच्या आधी त्याच्यात वाटण काय टाकणार आहोत, इथे हिरवी मिरची घेतली, आलं घेतलेलं आहे, 2 हिरवी मिरची पोपटी घेतली आणि 1 लवंगी घेतली तिखट. आणि याच्यात आपण आता हिरवी मिरची, लसूण, आलं टाकून घेतलेलं आहे, जिरं टाकलेलं आहे, नंतर ओवा टाकलेलं आहे. हे सगळं आपल्याला आता मस्तपैकी छान वाटण करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता हरभरा डाळीचं पीठ भिजवून घेऊया. तर इथे आपण 2 वाटी हरभरा डाळीचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यात आपल्याला आता हळद टाकून घ्यायची, अर्धा चमचा, चवीनुसार मीठ, नंतर लाल चटणी 1 चमचा. आणि हे जे आपण वाटण करून घेतलं ना आता, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं, कोथिंबीर, ओवा वगैरे सगळं ते टाकून घेऊया. याच्यामुळे चव खूप छान येते. आणि नंतर तीळ टाकून घ्यायची. तर याच्यातच आपल्याला आता हा गूळ आपण किसून घेतला आहे, तो टाकून घेतला. नंतर इथे कोकम आहे ना, मी पाण्यात भिजवून ठेवलं आहे थोडं 10-15 मिनिट आधी, ते पण आपल्याला असं छान मस्त कुस्करून याच्यात टाकून घ्यायचं आहे. तुम्ही चिंच पण टाकू शकतात किंवा लिंबूही पिळू शकतात. आणि इथे अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे आपल्याला. त्याच्यामुळे आपल्याला खाताना जे चरचर होतं ना, जिभेला वगैरे लागतं, ते होणार नाही आणि अगदी मस्त छान वडी पण तयार होते. आता आपण याच्यात थोडं पाणी टाकून घेऊया भिजवायला. आवश्यकतेनुसारच पाणी टाकायचं, कारण त्याला पातळ वगैरे नाही चालत. तर अजून थोडंसं टाकून घेऊया. तर अशा पद्धतीने तुम्ही अळूवडी बनवून बघा, खूप छान मस्त तयार होते. हे पिठाला खूप छान चव येते.
सध्या म्हटलं पितृपक्ष चालू आहे, तर त्याच्यात आमच्या खानदेशात ही अळूवडी बनवलीच जाते, तर म्हटलं ती रेसिपी शेअर करूया तुमच्यासोबत. हे बघा, असं बॅटर पाहिजे, हे ना घट्ट ना पातळ. आता लावून घेऊया. इथे आपण आता पाटावर आळूचं पान ठेवून घेतलं, उलट ठेवायचं ठेवताना पहिलं पान, आणि असं मस्तपैकी सगळीकडे लावून घ्यायचं छान. असं पातळ जर केलं ना मग ते सगळं आपण वाफू ना त्यावेळेस ते इकडे तिकडे होणार आणि आळूवडी आपली छान मस्त घट्ट नाही बनणार. आपण ज्यावेळेस तळू मग ते सगळे त्याचे एक एक मोकळे होतील ते. त्याच्यासाठी असं बॅटर तयार करायचं आणि मस्तपैकी लावून घ्यायचं. आणि आता दुसरं पान ठेवायचं. आता हे असं ठेवायचं उलट. आणि यालाही तसंच सेम लावून घ्यायचं आहे. आता हे दोन पानांना लावून झालं, पुन्हा अजून वरती एक पान ठेवलं, कारण पातळ जर आपण ठेवलं ना एक या दोन लेअर तर एवढी आळूवडी मस्त आपली छान मोठी येत नाही. अगदी घडीची येण्यासाठी चार पान ठेवायची. आता याला लावून घेते. आता पुन्हा एक उलट पान, म्हणजे आपण चार पानं एका याच्यात रोलमध्ये करणार आहोत. यालाही लावून घ्यायचे. तर याला फोल्ड कसं करायचं बघा, ही वरची बाजू असं करून घ्यायचं, नंतर खालून पण बंद करून घ्यायचं आणि या साईडने पण असं बंद करून घ्यायचं. जर चिपकत नसेल तर तुम्ही डाळीचं पीठ लावू शकता. आणि पुन्हा या बाजूने असं बंद करून घ्यायचं, म्हणजे वड्या आपल्या मस्तपैकी छान येतात या. आता असं आणि असं, हे बघा किती मस्तपैकी आपलं अशी ही आळूवडी वाफायला ठेवायची. हे बघा, तर आता आपल्याला आळूवडी वाफून घ्यायची आहे. तर इथे आपण चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यात ठेवून घेऊया.
तर इथे आपण स्टीमरमध्ये पाणी ठेवलेलं आहे, खाली वरती चाळणी ठेवून घ्यायची आणि हे लावून घ्यायचं आणि 12 ते 15 मिनिट फुल गॅसवर मस्तपैकी छान वाफू द्यायचं आहे. तर 15 मिनिट आपण फुल गॅसवर मस्तपैकी आळूवडी वाफून घेतलेली आहे. असा कलर आला की समजून घ्यायचं आपली वडी मस्तपैकी छान वाफवली गेलेली आहे. तर आता आपण याला शालो फ्राय करू शकतो किंवा तळू शकतो, जसं तुम्हाला आवडेल तसं. पण त्याच्या आधी आपल्याला याच्यासोबत आपल्याला आमटी करून घ्यायची आहे. तर आमटीसाठी इथे आपण आमटी करतोय मस्तपैकी मसाल्याची. तर इथे आपण 2 कांदे भाजून घेतलेले, अर्धी वाटी खोबरं आहे हे पण भाजून घेतले, लसूण घेतले, आलं घेतले आणि कोथिंबीर ही कापून घेतली. तर हे सगळं आपल्याला आता वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. तर इथे आपलं कांदा खोबऱ्याचं वाटण तयार झालेलं आहे. इथे आपण आता पातेलं ठेवलेलं आहे. तर आता आपल्याला आमटीला फोडणी देऊन घ्यायची, त्याच्यासाठी इथे आपण पातेल्यात तेल टाकून घेऊया आणि आता हे मसाला टाकून घेऊया. छान मस्तपैकी फ्राय होऊ द्यायचे आपल्याला आता. आणि कढीपत्ता टाकून घेऊया, त्याच्यामुळे आमटीला खूप छान चव येते. तर याच्यात आपल्याला आता हा 4 चमचा आपण मसाला टाकून घेतलेला आहे आणि 1 चमचा लाल चटणी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे छान मस्तपैकी. आणि अर्धा चमचा हळद. आणि हे सगळे मसाले आपल्याला मस्तपैकी तेल सुटेपर्यंत फ्राय होऊ द्यायचं आहे. तर मसाला आपला मस्तपैकी छान फ्राय झालेला आहे, हे बघा. आणि आता त्याच्यात आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. आता त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि आमटीला मस्तपैकी छान कमी गॅसवर आता उकळ येऊ देऊ. घट्ट पातळ बघून घ्यायचं. आमटी इथे आपली मस्तपैकी छान उकळायला लागली आहे. तर कटही बघा किती सुंदर आलेलं आहे. तर इथे आपली मस्तपैकी झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे. तर आता आपण इथे गॅस बंद करूया, कारण जास्त वेळ उकळल्यावर ते पुन्हा घट्ट होणार. तर आपली आता आमटी तयार झालेली आहे. आता आपण मस्तपैकी वड्या कापून घेऊया.
तुम्ही बघू शकता वड्या अगदी सुंदर आलेल्या आहे आपल्या मस्तपैकी. तर आता यांना आपण तळून घेऊया. ज्यांना तेल वगैरे अजिबात चालत नाही ते असे वाफवलेले आहे तसे सुद्धा खाऊ शकतात. तर इथे आता आपण तेलात तळून घेऊया. तेल तापवायला ठेवलं होतं आपण. एकदम मस्तपैकी छान वडी तयार झालेली आहे आपली. लो ते मिडियम गॅसवर अगदी मस्त छान कुरकुरीत होईपर्यंत वडी तळून घ्यायची आपल्याला. तर आपल्या घरी पित्र असतात, नक्की बनवून बघा. अगदी आपण भिजवतानाही मस्त छान मसाला करून टाकलेला आहे, हिरवी मिरची, लसूण, आलं, जिरं आणि नंतर मसाल्याची आमटी खूप छान मस्त केलेली आहे. तर हे बघा आपल्या वड्या किती सुंदर तळल्या जात आहेत आणि अजिबात वेगवेगळे त्याचे पदर सुटलेले नाही, तुम्ही बघू शकता. अगदी मस्त छान लेयर्स आलेले आहेत. हे बघा अजिबात सुटलेले नाहीत ते. तर वडी आपली मस्तपैकी लाल होईपर्यंत आपण छान खरपूस तळून घेतली. आता काढून घेऊया. ते बघा आपली मस्तपैकी झणझणीत कटाची आमटी तयार झालेली आहे. आता सर्व करूया आणि या पितृपक्षात तुम्ही नक्की बनवून बघा. हे बघा किती मस्तपैकी वडी तयार झालेली आहे. हे बघा इथे आपण मस्तपैकी आळूवडी सर्व केलेली आणि कटाची आमटी. तर माझ्या ताईंना आणि मैत्रिणींना तुम्हाला आळूवडी कशी वाटली, रेसिपी आवडली असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि कटाची आमटी पण. तर भेटू आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये. Thank you for watching my video.